दर्शन करून आले. काल छबिनीचा कार्यक्रम, सासनकाठीचा कार्यक्रम झाला. आज सकाळी या ठिकाणी गजाचा कार्यक्रम झाला आणि दुपारी आपण चार वाजता रथातून चंदोबा देवाच्या रथमिरवणुकीला सुरुवात झाली आणि रात्री आठ वाजता रथ जागेवर आला. सुरुवातीला आपण रथ हलताना मी सर्वांना तरुण मित्रांना विनंती केली होती की रथ जागेवर येईपर्यंत कुणीही कुठं जाऊ नका आणि खरोखर तरुण मित्रांनी या वेळेला यात्रा कमिटीचं विनंती ऐकली आणि सर्वजण शेवटपर्यंत रथाबरोबर हजर राहिले आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा याच पद्धतीनं यात्रेमध्ये सर्वांनी हिरिरीने भाग घेतला पाहिजे आणि रथाबरोबर रथ चालू झाल्यापासून सुरुवातीपर्यंत शेवटपर्यंत मंदिरापर्यंत येईपर्यंत रथाबरोबर सगळ्यांनी असलं पाहिजे, हे फार महत्त्वाचं आहे. तर यावर्षी तरुण मित्रांनी यात्रा कमिटीच्या विनंतीला मान दिलेला आहे, त्याबद्दल मी सर्व तरुण मित्रांचं यात्रा कमिटीतर्फे मनापासून अभिनंदन करतो. यावर्षी रथावर नऊ लाख एकोणपन्नास हजार एकोणपन्नास हजार सातशे सतरा रुपये एवढी रक्कम जमा झालेली आहे. गेल्या वर्षी
चांग भलं.
गेल्या वर्षी आठ लाख बावन्न हजार पाचशे एवढे जमा झालेले होते. या वर्षी वाढ सत्त्याण्णव हजार दोनशे सतरा रुपयाची एकूण वाढ झालेली आहे. अतिशय चांगल्या प्रकारचा हा आकडा आलेला आहे. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा याच पद्धतीनं रथावरती सर्वांनी रक्कम बांधावी आणि दरवर्षी मंदिराच्या वैभवामध्ये एक नवीन काहीतरी वास्तू उभी राहील किंवा नवीन काहीतरी करता येईल यासाठी सर्वांनी सहकार्य करायचं आहे. तसेच वर्षातून एकदाच दोनच दिवस देवासाठी द्यायचे आहेत दरवर्षी, नाहीतर आपण अख्खा वर्ष कामधंदा, शेती कामं, कोण दुकानदार, कोण सर्व्हिसला जिकडे तिकडे असतो, परंतु या दोन दिवसासाठी प्रत्येक निमसोडच्या तरुण मित्रांनी आणि सगळ्यांनी दोन दिवस खास यात्रेसाठी दिले पाहिजेत आणि द्यावेत अशी मी पुन्हा यात्रा कमिटीतर्फे सर्वांना विनंती करतो. उद्या बैलगाड्यांच्या शर्यती आहेत, बैलगाड्यांच्या शर्यतीसुद्धा अतिशय शांततेत पार पाडायच्या आहेत. आपल्या निमसोडच्या कुठल्याही यात्रेमध्ये आपण कुठंही गाठ गालबोट लागू देत नाही आणि इथून आतापर्यंत लागलेलं नाही आणि इथून पुढे सुद्धा लागू द्यायचं नाही, याची सर्वांनी दक्षता घ्यायची आहे.
आणि आपल्या गावचे जे देवस्थान आहेत, मग ती सगळी देवस्थान असू द्या, अतिशय लोकांना भरभरून यश देतात. आणि म्हणून लोक कुणी काय एकमेकाच्या ईर्षेवर रथावर पैसे बांधत नाहीत, तर ते खरोखर मनापासून भक्तिभावानं एवढ्या रकमा बांधतात. का असं कुणाच्या ईर्षेनं किंवा ह्याच्यामुळं बांधत नाही, तर खरोखर आपलं निमसोड गाव हे श्रद्धे श्रद्धा ठेवून आहे. आणि तरुण मित्रांच्या मनामध्ये सुद्धा देवाबद्दलची जी श्रद्धा आहे ही श्रद्धा कायम राहिली पाहिजे, टिकली पाहिजे. आणि देव आहे हे सर्वांना थोडंसं मनापासून वाटलं पाहिजे. आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा यात्रेमध्ये सर्वांनी पुन्हा सहकार्याचं फार मोलाचं सहकार्य केलं पाहिजे. एवढं बोलून मी मी दोन शब्द संपवतो.